आज आपण करतोय पुड चटणी पोडी. ही मिश्र डाळींची एक चटणी असते. मिश्र डाळींची पौष्टिक, सगळ्या डाळी असल्यामुळे ही पौष्टिक चटणी ठरते. मिश्र डाळींची आंबट, गोड, तिखट, खमंग, चवदार, जेवणाची चव वाढवणारी, तोंडी लावण्यासाठी भरपूर प्रथिनं असलेली, सगळ्यांसाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाल्ली जाणारी आणि तोंडाची चव वाढवणारी पौष्टिक पुड चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य हे किसून घेतलेलं सुकं खोबरं आहे अर्धी वाटी, छोटी वाटी तीळ आहे, मीठ, लाल तिखट, मिरं, मेथीदाणा, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, डाळ्या, धणेजिरे, कढीपत्ता, चिंच आणि गूळ, हिंग, मीठ. विशेष म्हणजे ही चटणी 2 ते 3 महिने अगदी सहज टिकते. आणि इडली, डोसा, उत्तप्पा, आप्पे गरम गरम भातावरती वरून साजूक तूप टाकून अतिशय छान लागते. चपाती भाकरीसोबत सुद्धा ही चटणी अतिशय सुंदर लागते. त्याचप्रमाणे वरण, भात, खिचडी याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा छानच लागते. ब्रेडला सुद्धा लावून ही चटणी आपण खाऊ शकतो. त्याचप्रमाणे लहान मुलांना गरम गरम भातावरती साजूक तूप टाकून किंवा डब्याला चपातीवरती टाकून त्याचा असा रोल करून द्यायचा, मुलं आवडीने खातात. चला तर मग आता आपण ही चटणी करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण सगळ्या डाळी भाजून घ्यायच्या आहेत, अगदी मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. ह्या ज्या डाळी आहेत ह्या डाळी सर्वप्रथम आपण ओल्या कापडाने 2-3 वेळा अशी घासून स्वच्छ पुसून घेऊया. त्याच्यावरती पावडर लावलेली असते. कढई तापली आहे. सर्वप्रथम आपण उडदाची डाळ भाजून घेऊया. डाळी ह्या मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. बघू शकता डाळ अगदी खरपूस भाजली गेली आहे उडदाची डाळ. आता आपण चणा डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली, अर्धी वाटी चणा डाळ घेतली. ही पण अशीच आपण खरपूस भाजून घेऊया, छान गुलाबी सर.
डाळ छान खमंग खरपूस भाजली घेतली. त्यानंतर आपण त्याच्यात ह्या थोड्याशा डाळ्या टाकून घेणार आहे, कारण डाळ्या ह्या ऑलरेडी तयारच असतात, त्याला काही जास्त भाजायची गरज नाही. त्यामुळे ही डाळ भाजून झाल्यानंतर फक्त 1 मिनटं ह्या डाळ्या भाजून घ्यायच्या आहेत. खरपूस भाजल्यामुळे चटणी पण छान खरपूस आणि चवदार लागते. आता काढून घेऊया. या डाळीमध्ये डाळ्या अवश्य टाकायच्या, कारण चटणीला एक वेगळी आणि छान चव येते. त्यामुळे डाळ्या ह्या अवश्य टाका. डाळवं तीळ भाजून घेऊया. तिळीमध्ये पण भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे तीळ टाकून घ्यायचे. तीळ जास्त भाजायची नाही, नाहीतर कडू लागते. अर्धी वाटी सुकं किसलेलं खोबरं ते भाजून घेऊया. खोबरं भाजून झालंय, थोडंसं तेल टाकूया. त्यात आपण धणे, जिरे, काळी मिरी आणि थोडे मेथीचे दाणे भाजून घेऊया. आता पुन्हा थोडं तेल टाकूया आणि स्वच्छ धुवून घेतलेली ही कढीपत्त्याची पानं आहे, ती छान खरपूस अशी कुरकुरीत अशी तळून घेऊया त्याच्यात. कढीपत्त्याचेही फायदे अनेक आहेत. कढीपत्त्याची चटणी ही मी रेसिपी तुम्हाला शेअर केली आहे, त्यात कढीपत्त्याचे फायदे आणि चटणी हे दोन्ही सांगितलं आहे. छान कुरकुरीत भाजली गेली आहे, काढून घेऊया. आता ही कढई गरमच आहे, त्यात मी ही चिंच थोडी टाकून भाजून घेते.
थोडंसं याच्यात हिंग टाकून घेऊया. भाजून घेतानाच हे हिंग टाकलं तरी हरकत नाही. हे सगळं भाजून घेतलेलं मी वेगवेगळं काढून घेतलं आहे. आता प्रथम आपण या सगळ्या डाळी वाटून घेऊया. ह्या डाळी, धणे, जिरे, हिंग, मिरे हे सगळं ह्याच्यात टाकून घेऊया. बघू शकता, डाळी, कढीपत्ता, धणे, जिरे हे सगळं प्रथम वाटून घ्यायचं आहे आणि असं करमरीतच रवा असं रवेदार वाटायचं आहे. आता ही डाळ वाटून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये खोबरं, तीळ, तिखट, तिखट हवं असेल त्या प्रमाणात घ्या. त्यात थोडं काश्मीरी तिखट घालून घ्या, म्हणजे चटणीला रंग छान येतो. चवीप्रमाणे मीठ. आता पुन्हा हे वाटून घेऊया. तीळ खोबरं नंतर का वाटायचं आहे, कारण त्याच्यात तेलाचा अंश असतो, डाळी व्यवस्थित वाटल्या जाणार नाही, त्यामुळे तीळ आणि खोबरं हे नंतर वाटायचं आहे. हे बघा, छान वाटून घेतलं आहे, मस्त अगदी रवेदार छान अशी मस्त चटणी तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यात चिंच आणि गूळ राहिले टाकायचं ते टाकून घेऊया. चटणी आंबट गोड चव येण्यासाठी ही चिंच आणि गूळ, चिंच गूळ टाकून पुन्हा फिरवून घेऊया. बघू शकता तुम्ही, छान अशी Pudachi chutney तयार झाली आहे. काढून घेऊया. ही चटणी तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता. बघू शकता, अशा प्रकारे ही रवेदार चटणी तयार झाली आहे. पुड चटणी कशाबरोबर खायची हे तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. बघू शकता. आता आपण ती सर्व करून घेऊया.
खरं तर धणे जिरे जेव्हा आपण भाजून घेतले त्याच वेळेला हिंग टाकायचं असतं, मी ते विसरल्यामुळे नंतर टाकलं आहे. आता ही चटणी खायची कशाबरोबर, तर पुन्हा एकदा सांगते. इडली, डोसा, उत्तप्पा, ब्रेड, आप्पे, वरण भात, खिचडी, गरम गरम चपाती, भाकरी याच्यासोबत ही चटणी आपण खाऊ शकतो. त्याचप्रमाणे लहान मुलांना गरम गरम भातावरती साजूक तूप घालून द्या किंवा डब्याला चपातीवरती ही चटणी टाकून त्यांना रोल करून द्या. अशा पद्धतीने ही चटणी खाल्ली जाते. तोंडी लावण्यासाठी या चटणीचा उपयोग केला जातो. पूड चटणी अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत खाल्ली जाणारी पौष्टिक आणि प्रथिनयुक्त चटणी. पूड चटणी, पोडी असंही त्याला म्हणतात. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.